वाडा मीच ओढतो त्याला, थांबा. हां हा.
हो, कुठे?
हे सर.
मला वाटलं नागच आहे.
अच्छा, एक दोन निघल्या का? बंगल्यात दोन धामणे त्याच्यात गेलाय.
हा, धामणी दोन निघाल्या. इथं इथंच आहे बा, इथंच आहे बा. हा, इथंच आहे, इथं नाही, इथं बाहेरच आहे.
दिसतोय?
हा. ए पिल्ला, हो तिकडे मागे चल.
दिसना ना.
ते देतो ना तुम्हाला, खुरपा वगैरे देऊ का?
हा, द्या ना, खोदायला ना जरा.
खुरपा आहे मग.
हा मोठा आहे का छोटा आहे?
अरे, हा मोठा आहे.
4 फूट.
बघा, दिसतंय बघा पहिले, नाही तर मग.
दादा, वरचीवर आणा, वरचीवर आणा. हां, खालून खालून एकदा खालून.
हे डायरेक्ट बाहेर काढत नाही आले.
हां हां, काढा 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 काढा, वाडा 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 वाडा, तुम्ही वाडा, मीच ओढतो त्याला, थांबा. हां हा, चांगलाच बसलाय की निवांत. मराठीमध्ये भारती नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल Cobra आहे.
मोठा आहे ना?
राजा कुठं चाललाय? तुमच्या इथले सगळेच नाग असे भेटतात.
मला बाहेर मी साहेबाला व्हिडिओ पाठवतो.
मागच्याच काळा होता ना?
हो.
आला आला या.
लाल होता लाल.
हा, आज पिवळा आहे.
हो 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 हो.
हा. तर हा आहे मित्रांनो, मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल Cobra. आवाज देऊन सावधान करतोय आपल्याला. बघू शकता,
काय आहे का किचन मध्ये?
लावा त्याला.
खूप असं मोठा आहे. आधी कुठं होता तो?
गेटच्या बाजूला.
अच्छा, तिथून आतमध्ये घुसला. हे बघा, तर आपण याला जास्त वेळ लावता काय करू, तिकडे घेऊया आणि पॅक करून घेऊया. घेतो मग तिकडं. हो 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 राजा हो.
चांगला जबरे आहे बा.
आपली पिशवी इथं सेट करून घेतली. काय आणले मावशी?
कसला जबरे आहे म्हणला.
जबरे आहे? लय जबरे आहे का? इथे पिशवी सेट केलेली आहे. त्याला इथे एक मिनिट उभा केला. चल राजा.
तुम्ही उमेश भाऊ बरोबर त्याला ओळखला नाग आहे म्हणून.
नाही तर आपलं रोज दिसतात ते मला माहिती आहे, मी ओळखतो.
चला राजा, चला आतमध्ये. मावशी गेला का? उमेश भाऊ, त्याला जागा नव्हती बरं का.
नाही, जागा नव्हती त्याला.
जर त्याला जागा असती ना तो आपल्याला पूर्ण भिंत.
मग ते पूर्ण भिंत.
तो बरं झालं तो आहे ना तिकडं राईट साईडला घुसला.
अच्छा.